मित्रांनो, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत, आज जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण ते कोणते मोठे निर्णय आहेत, त्याचबरोबर ते शेतकऱ्यांसाठी किती हिताचे ठरणार आहेत की शेतकऱ्यांसाठी फक्त ते आश्वासन ठरणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही जे मोठे निर्णय आहेत त्याचा फायदा होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती थोडक्यात घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया पहिला जे मंत्रिमंडळ निर्णय आहे त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातील बारामती येथे पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील परळी येथे नवीन पशुवैद्यकीय पदवी हा महाविद्यालय, हे दोन जे विद्यालय आहेत ते परळी म्हणजे बीड परळी आणि पुणे जिल्ह्यातील बारामती येथे उभारण्यात येणार आहे. आणि याची जवळपास 564.58 कोटी रुपये यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हे एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय ठरवण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने बाधित पुनर्वसित गावठाणांमध्ये नागरी सुविधा पुरवण्यासाठी प्रलंबित कामाचा जे कृती आराखडा होता तो राबवण्याचा निर्णय, म्हणजे 332 गावांना याचा फायदा होणार आहे आणि ज्याच्यामध्ये 599.75 कोटी रुपये यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. बघूयात पुढचा महत्त्वाचा निर्णय. पुढचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे नमो शेतकरी योजनेबद्दल आहे. आता नमो शेतकरी योजनेचा जे येणारा हप्ता आहे तो 3000 रुपयाचा असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो जवळपास नमो शेतकरी योजना आणि pm किसान योजना या योजनेअंतर्गत पहिले जे 12,000 रुपये वर्षाला मिळायचे त्यामध्ये आता वाढ होऊन वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे कालच आपण जे बघितलं होतं की नेमकं PM किसानचा निधी वाढणार की नमो शेतकरी योजनेचा वाढणार, तर याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा निधी वाढवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेमध्ये वर्षाला आता तुम्हाला 9,000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर pm किसान योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये pm किसान योजनेमध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता दिसत आहे, ज्याच्यामध्ये pm किसान योजना 9,000 आणि नमो शेतकरी योजना 9,000 असे मिळून 18,000 रुपये करण्याचा सरकारचा निर्णय विचार आहे. तर सध्या तरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला 9,000 रुपये म्हणजेच आता जे येणारा हप्ता आहे ते 3,000 रुपयाचा भेटू शकतो. आणि हा हप्ता जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे जो पेंडिंग आहे तो हप्ता म्हणजे 2 मार्चला शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचे 99% चान्सेस आहेत. आणि आज मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सुद्धा की नमो शेतकरी योजनेचा जे आराखडा आहे, निधी आहे तो तयार करण्यात येत आहे आणि तो केंद्राकडे पाठवण्यात येत आहे. त्यामध्ये केंद्राकडे पाठवण्यात आल्यानंतर 2 मार्चपर्यंत हा जे हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे वेंडर रात्रीला हो रात्री वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले होते मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत, त्याच्यामध्ये 3 कंपन्या GK एक होती, CRI pumps वगैरे होती आणि अजून एक एक्स्ट्राची कंपनी होती. या 3 कंपन्या ॲड झालेल्या होत्या. एका रात्रीमध्ये जवळपास सर्वच कोठा पूर्ण झालेला आहे आणि मला वाटते 4 वाजता काहीतरी हा कोठा संपलेला आहे कंपन्यांचा आणि परत एकदा तिथे व्हेंडर सिलेक्शनचं ऑप्शन गायब झालेला आहे. आता शेतकऱ्यांना म्हणजे जवळपास 2.5 लाख शेतकरी जे पैसे भरलेले महाराष्ट्रातील 2.5 लाख शेतकरी आहेत ज्यांना अजूनही पैसे भरूनसुद्धा कंपनी निवडायचा म्हणजे वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला नाही. तर त्या शेतकऱ्यांसाठी परत एकदा जेव्हा कंपन्या निवडायचा ऑप्शन येईल त्यांनी लक्ष द्यायचं आहे. तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. जेव्हा तुमचं स्टेटस चेक करते वेळेस तुम्हाला जर वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला असेल, तुम्हाला विचार न करता तुमची कंपनी लवकरात लवकर निवडायची आहे, जेणेकरून कंपन्या कमी येत आहेत, अवेलेबल होत आहेत आणि कोटासुद्धा लिमिटेड अवेलेबल होत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे, जे शेतकऱ्यांना स्टेटस चेक केले असता त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत, ते शेतकरी झटकीपट आपल्या कंपन्या निवडत आहेत आणि त्यांना नंतर ते सोलार वाटप होत आहे. मागच्या वेळेसुद्धा एकच कंपनी ॲड झाली होती, आता यावेळेस 3 कंपन्या CRI, GK आणि ती तिसरी पॉवर काहीतरी अशी कंपनी होती, व्होल्टेक पॉवर वगैरे. तर ह्या 3 कंपन्या ॲड झालेल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांना माहिती होती त्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन करून घेतलेले आहे आणि जे शेतकरी पेंडिंग आहेत, पैसे भरूनसुद्धा त्यांना अद्यापही सोलार मिळालेले नाही, त्या शेतकऱ्यांनी इथून पुढे जर अशी न्यूज आली की वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत, त्यांनी जर लवकरात लवकर स्टेटस चेक करायचं आहे ॲप्लिकेशनचं आणि वेंडर सिलेक्शन ॲक्टिवेट असेल तुमचं तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा अर्ज हा वेंडर सिलेक्शनसाठी करायचा आहे आणि तुम्हाला जेणेकरून लवकरात लवकर पंप बसवून भेटेल. आणि जे शेतकरी येतील सोलार किंवा पैसे भरायचे सुद्धा अजून काही काही शेतकरी जे आहेत माझ्याकडे फॉर्म भरलेले असे बरेच शेतकरी आहेत ज्यांनी जवळपास 1 ते 2 महिन्यापूर्वी फॉर्म भरला होता आणि अद्यापही त्यांनी पेमेंट केलेली नाही. ते शेतकरी अजूनही त्यांना वाटत आहे की पैसे भरता येतील. इकडे ज्यांनी पैसे भरले त्यांनाच एवढी अडचणी चालू आहेत, ज्यांनी पैसे नाही भरले त्यांना किती अडचणी येऊ शकतात तुम्ही विचार करा. तुम्ही जर सोलारचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची पेमेंट करून टाका, जेणेकरून तुम्हाला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन लवकरात लवकर आल्याच्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करता येईल. तुम्ही तुमची पेमेंट पेंडिंगला ठेवू नका. अर्ज भरला असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा अर्ज हा पेमेंट वगैरे करून ठेवा, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्हाला याची गरज पडेल वेंडर सिलेक्शनची, तुम्हाला लवकरात लवकर हा वेंडर सिलेक्शन होईल. आणि त्यामध्ये मित्रांनो काही कंपन्या आता शेतकरी काय काय करतात, विचार करतात की अगोदरच 2-4च कंपन्यांचे ऑप्शन येत आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा शेतकरी विचार करतो की कोणती कंपनी चांगली आहे, याला त्याला विचारण्यामध्ये बघा तुम्ही मित्रांनो, काल रात्रीला कंपन्या ॲड झालेल्या, 24 घंट्यात पूर्ण स्टॉक कंपन्यांचा संपलेला आहे. तर तुम्ही जास्त विचार करू नका. विचारच करायचा असेल तर अगोदरच तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्या सोयऱ्या धाऱ्यामध्ये काय करायचं आहे, पाहुण्या रावण्यामध्ये तुमचा पंप कोणता आहे, तुमची कंपनी कोणती आहे, प्रेशर कसं आहे, ते अगोदरच तुम्हाला माहिती काढून ठेवायची आहे. जेव्हा तुमचा कंपनी निवडायचा ऑप्शन येईल तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर कंपनी निवडून घ्यायची आहे, जेणेकरून आता इथून पुढे असंच होणार आहे मित्रांनो. कारण की इकडे महाडीबीटीला सुद्धा सरकार निधी देत नाही, इकडं मागील त्याला सोलारला सुद्धा निधी देत नाही, मग त्यामुळं पेंडिंगला सर्वच गोष्टी शेतकऱ्यांसाठी राहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनीसुद्धा हुशार व्हायचं आहे, शेतकऱ्यांनीसुद्धा करंटमध्ये सध्या अपडेट राहायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा लवकरात लवकर सर्व गोष्टींचा, सर्व योजनांचा फायदा होईल. अपडेट राहायला शिका मित्रांनो. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला यापुढे नवीन अपडेट काही आली तर लवकरात लवकर यूट्यूबमध्ये तुमच्या नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर मागील त्याला सोलार आणि नमोशेतकरी योजना ह्या दोन महत्त्वाच्या योजना होत्या आजच्या निर्णयामध्ये, आणि या मंत्रिमंडळामध्ये या दोन योजनेविषयी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. कंपन्यांचा स्टॉक जरी संपला असेल तरी कंपन्या नवीन ॲड होणार आहेत. आता GK company अगोदरच आहे, PM Kusum योजनेअंतर्गत जेव्हा सुरू झाले होते फॉर्म वेंडर सिलेक्शन तेव्हापासून GK energy आहे, CRI पंपसुद्धा तेव्हापासून आहे. हे दोन कंपन्या जुन्या होत्या, त्या ॲड झाल्या होत्या थोड्या वेळासाठी. तुम्हीसुद्धा लक्ष दिलं असतं तर तुम्हालासुद्धा या दोन्ही कंपन्यांचा फायदा घेता आला असता. त्याचबरोबर मित्रांनो इतरसुद्धा काही कंपन्या आहेत ज्या चांगल्या आहेत. आज एक मी चॅनलवर व्हिडिओ टाकला होता सोलारविषयी, ती कंपनीसुद्धा चांगली आहे, तीसुद्धा तुम्ही निवडू शकता. आणि तुम्ही जर हिंगोली जिल्ह्यातून असाल तर कमेंट करा, जेणेकरून ते सोलार बसवायला जे एजंट लोक आले होते त्यांचे जी ती कंपनी आहे तीसुद्धा व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे काम करतात. आणि ते सुद्धा तुम्हाला जर कमेंट करून त्यांचा जर संपर्क वगैरे पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये देण्यात येईल. तर आजचं लाईव्ह इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल, लाईव्ह आवडला असेल तर लाईव्हला चांगल्या प्रकारे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि यानंतर मी या लाईव्हचा कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.